एंट्री आहे मित्रांनो गुरुकुल स्कूलची, बघू शकता. हे टॉपर आहे. हैदराबादमधील आंध्रामध्ये सर्वात मोठं नारायणा गुरु स्कूल, श्री स्वामीनारायण गुरुकुल स्कूल बघू शकता आपण.
नारायण आहे श्री
इथे आसाम, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशचे विद्यार्थी आहेत, सिक्कीम. खूप चांगली संस्कृती आहे इथं. मुलांना चांगल्या प्रकारे संस्कार इथे दिले जातात आणि 6 महिन्यामध्येच आपल्या मुलाचा आपल्याला रिझल्ट इथे बघायला मिळतो 100%. हे बघू शकता. हे फक्त मुलांसाठी आहे, मुलींना इथं ॲडमिशन पण नाही. आज आमचे 2 मुलं इथं आहे 2 वर्षापासून, त्यांनाच भेटायला आज आम्ही इथं आलो होतो. बघू शकता आज रक्षाबंधन निमित्त सर्व मुलांना भेटण्यासाठी, राखी बांधण्यासाठी सर्व भागातून पालकवर्ग इथे उपस्थित झालेले आहे. काही काहीचे मुलांचे तोंड तर एवढे पडले होते की त्यांचे नातेवाईक आज आले नाही, त्यांना भेटण्यासाठी काही अडचण येऊ शकते. हे बघू शकता हे मुलं. हे ऑफिस आहे बहुतेक. इथे सर्व प्रकारचे खेळ आहेत, skating, badminton, cricket, basketball, football, volleyball, सर्व प्रकारचे खेळ.
volleyball, volleyball. हे हॉस्टेल ब्लॉक.
हे हॉस्टेलचा ब्लॉक आहे यांचा, बघू शकता. खूप छान व्यवस्था आहे इथं. सकाळी 4:30ला मुलांना उठवतात, पारायण असते, पूजा असते. हे बघू शकता कौशल्य मुलामध्ये इथे आपल्याला बघू शकतो. मुलामध्ये गेमिंग असो, सर्व गोष्टीचा सराव इथे केला जातो. चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण इथे दिले जाते. धावापळीच्या लाईफमध्ये आपण आपल्या मुलांना वेळ देऊ शकत नाही. मुले आपले गेमिंगच्या आगाऊ नादाच्या वयामध्ये लागायचं हेच वय असते. त्यामुळे सर्व पालकांनी लेकरांकडे लक्ष देणं सर्वात अत्यंत गरजेचं ठरलेलं आहे.
30 एकरचा जवळपास हा परिसर आहे. हे हॉस्टेल आहे मुलांचं. हे बघू शकता किती जवळपास हजारोच्या वरी पालकवर्ग आज त्यांच्या मुलांना भेटण्यासाठी इथं आलेले आहेत. हे व्हॉलीबॉलचं स्टेडियम हे बघू शकता कशा प्रकारे पालक आपल्या लेकरांना घेऊन बसलेले आहेत. हे क्रिकेटचं स्टेडियम आहे, बघू शकता. इथे हर संडेला चांगल्या प्रकारचे सामने होतात. हे चांगलं स्टेडियमच आहे एक प्रकारचं. सुंदरम गुरुकुल इंटरनॅशनल स्कूल. हे क्लास आहे मुलांचा.
ठीक आहे, 12 आहे, 11.
हे मुलं कसे खेळतात बघा. हो. हे बघा मुलं कसं सराव करतात. हे मधामधला एरिया आहे मित्रांनो,
आणि हॉस्टेल दोन फ्लोर आहे.
बघू शकता इथे मुले राहतात. हे हॉस्टेल आहे मुलांचं.
हेलिकॉप्टर Fine fine.
सगळ्यात मोठा आहे बघा हेलिकॉप्टर फॅन. कधी बघितला नसेल एवढा मोठा फॅन आहे इथं. फेस डिटेक्टर आहे, बघू शकता आपण क्लास लावलेला. हे स्क्रीन आहे, याच्यावर प्रार्थना वगैरे केली जाते. कोण आहे हा?
ये है मेरा बेस्ट फ्रेंड.
का कुठून आहे तो?
कहाँ से आप?
हाँ, मध्य प्रदेश से.
हाँ, मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश.
कौन से क्लास में है?
7th.
कब से है यहाँ पे? कितने साल हो गए?
एक.
एक साल है. कैसा है यहाँ पे पढ़ाई गिढ़ाई कैसी है? अच्छा है. घर की याद आती क्या? याद आती नहीं मध्य प्रदेश की? ठीक आहे. हे आमच्या पुतण्याचा मित्र आहे मित्रांनो, मध्य प्रदेशचा आहे. मुलांना आणलेली खाद्यसामग्री. एका वर्षाची फी जवळपास 2.5 लाख रुपये आहे मित्रांनो या स्वामीनारायण गुरुकुल स्कूलची. पण लेकरासाठी पैसा हा महत्त्वाचा नाही, वळण महत्त्वाचं आहे, जे इथे 100% लागणार म्हणजे लागणार. हे बघू शकता राखी रक्षाबंधन चालू आहे. बघू शकता मित्रांनो, फक्त आरतीसाठी सर्व मुलांना इथे सकाळी 5 वाजता बसवल्या जाते आणि स्वामीची आरती केली जाते. हे भगवान बघू शकता किती सुंदर आहे.
हे बघ, स्वामीनारायण देवाची प्रार्थनाची जागा. आता निरोप समारंभाची वेळ झाली मित्रांनो, 5 वाजलेले आहे. आम्हाला आता जावे लागेल, बेल वाजलेली आहे. हो, लहान लहान मुले सुद्धा भावाला भेटायला आलेले आहे. हे हाताला तसं नाही नाही लावलेलं. ए काय रे इकडे बघ. हे फुटबॉलसाठी तयार केलं ग्राउंड आहे मित्रांनो, बघा किती मोठं ग्राउंड आहे. बास्केटबॉल कोर्टचं ग्राउंड आहे मित्रांनो हे. इथे शिक्षणही तेवढेच दिले जाते आणि खेळांना पण तसंच प्राधान्य दिले जाते. आरुषीची गडबड झाली आता बघा, यायची गडबड निघायची गडबड. महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे मित्रांनो, इथे आपल्या मुलांना आपली इथं आल्यानंतर आपली किंमत कळते आणि काय माया असते आईवडिलांची ते इथे आल्यावर त्यांना कळेल. ठीक आहे, धन्यवाद.